फर्ग्युसन कॉलेजमध्ये आलोक सिंग चर्चेसंबंधित गदारोळाने उग्र रूप घेतले होते. आज राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांना भाजपच्या कार्यकर्त्यांनी धक्काबुक्की केली. पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांनी देशविरोधी घोषणा केल्याची पोलिसांकडे तक्रार करणाऱ्या कॉलेजच्या प्राचार्यांनी अवघ्या काही तासातच घुमजाव केला. पण ह्याचा जाब विचारण्यासाठी भीम सैनिक मोठ्या संख्येने प्राचार्यांकडे आले होते. त्याच दरम्यान राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड हे देखील फर्ग्युसन कॉलेजमध्ये आले आणि त्यांनी आंबेडकरी चळवळीच्या मुलांशी संवाद साधला. त्यानंतर भाजपचे कार्यकर्ते देखील फर्ग्युसन कॉलेजमध्ये आले, तेव्हा त्यांनी जितेंद्र आव्हाड यांना चले जाओ अशी घोषणाबाजी देखील केली. शिवाय त्यांना सभा घेण्यास कशी परवानगी दिली हा प्रश्न पोलिसांकडे भाजपच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित केला. जेव्हा आव्हाड कॉलेजच्या आवारातून बाहेर जात होते तेव्हा भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांना धक्काबुक्की केली. तर भाजप राष्ट्रवादी कार्यकर्ते यांच्यामध्ये मारामारी देखील झाली. पोलिसांनी जमाव पांगवण्यासाठी बंदुकीचा धाक दाखवला, पण भाजपचे कार्यकर्ते ऐकण्याच्या अवस्थेत नव्हते. प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Pune metro, Pune.